हे तुमच्यासाठी एक औषधाचे म्हणे, मी सांगतो म्हणते. 20 चपात्या खाण्याऐवजी 10 चपात्या खा, 10 प्लेट भात खाण्याऐवजी 5च प्लेट भात खा आणि 6 प्लेट भाजी खाण्याऐवजी 3च प्लेट खा. हे तुमच्यासाठी काय झालं? औषध झालं. पण ती बाई म्हणे, डॉक्टर हे औषध जेवण झाल्यानंतर घ्यायचं की जेवणाच्या अगोदर घ्यायचं म्हणे. हे असे काही जड बुद्धीचे प्राणी असतात या मृत्यू लोकात आणि आहेत भरपूर. एकदा काय झालं, एक तर माणूस माणसाच्या काम ध्यानात राहत नव्हतं. एखादी गोष्ट जी मला संध्याकाळी करायची ती माझ्या ध्यानात नाही राहते, म्हणून त्यानं काय केलं, एक अंगठी सारखा दोरा एका बोटाला गुंडाळला आणि कामावर निघून गेला. कामावर निघून गेला, कामावून संध्याकाळी घरी आला. घरी आला, जेवण केलं, सहज हातात लक्ष गेलं, त्याच्या लक्षातच आहे ना हा दोरा मी कशासाठी बांधलाय. रात्रीचे 10 वाजले, तो दोऱ्याकडे बघायचा, मी हा दोरा कशासाठी बांधलाय. 12 वाजले तरी काही लक्षात येईना. 1 वाजला, 3 वाजले, पहाटेचे 4 वाजले, हा दोरा मी काय बांधलाय त्याच्या काय लक्षात येईना. 4:30 वाजता त्याच्या लक्षात आलं की आज मला लवकर झोपायचं होतं म्हणून हा दोरा बांधला होता मी हाताला. अशी काही जड बुद्धीचे माणसं असतात ते. पण त्या जड बुद्धी भिक्षी मी तर म्हणतो माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या जीवनात जो रेडा येऊन गेला, जो रेडा आलता, ज्यांनी जो वेद बोलला तो रेडा रेडा बरा या जड बुद्धीच्या माणसांपेक्षा. कारण रेड्याच्या मस्तकावर त्यांनी हात ठेवला तर रेडा वेद बोलला. एवढ्या माऊलींनी 9000 ओव्यांची ज्ञानेश्वरी तुमच्या आमच्यासाठी निर्माण करून ठेवलेली, पण तुम्ही आम्ही काय त्या ज्ञानेश्वरीकडे लक्ष द्यायला तयार नाही. नित्य म्हणामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी भक्ती मुक्ती चारी घरी त्यांच्या हरी विन जन्म तो नरकाची पै जाणा. हरीचं भजन जर नाही केलं तर नरकात जाणं हे कन्फर्म आहे. कारण तुकोबाराय म्हणतात हरीचं भजन करणं हे अत्यंत या जीवनात महत्वाचं आहे. ज्ञानोबारायांनी तेच सांगितलं. सर्व जी संत मांदियाळी होती त्यांनी भगवंताचंच भजन करा हे सर्वांना सांगितलंय. कारण भगवंताचं भजन जर केलं नाही तर खूप हाल आहे. महाराज माझं म्हणजे अभ्यास करत असताना माझी एक अशी गोष्ट लक्षात आली. श्रीमद भागवत वाचत होतो, प्रथम स्कंद अध्याय नंबर 6, स्कंद नंबर 26 अध्याय नंबर 6 मध्ये ना 28 नरक आलेली. ते भागवत वाचा, नाही वाचून झालं तुमच्याच्यानं तेवढं तर प्रथम स्कंद खंड प्रथम स्कंद नंबर 5 अध्याय नंबर 26 मध्ये 28 नरकांचं वर्णन आलेलं आहे. आता तो काय माझा आजचा विषय नाही, पण आलं म्हणून सांगतोय तुम्हाला.
जे जे कर्म कराल तुम्ही ते ते त्याच्यात संपूर्ण लिहिलेलं आहे त्याच्यात. तर जे मांस मदिरा खातात ना, पितात, त्यांना भगवंतांनी सांगितलेले कुंभीपाक नावाचा नरक आहे. 28 नरक आहे. तामिश्र 1, अंधतामिश्र 2, रौरव 3, महारौरव 4, कुंभीपाक 5, कालसूत्र 6, असिपत्रवन 7, सुकर्मुख 8, अंधकृप 9, कृमी भोजन 10, तप्त सुरमी 12, वज्रकांटक शालमणी 13, वैतरणी 14, पुयोद 15, प्राणरोध 16, असे 28 नरक आहे. ते केल्यानंतर काय काय होतं हे प्रत्येक म्हणजे जे आपण जीवन जगत असताना जे जे पाप करतो त्या प्रत्येक पापाचं त्याच्यात वर्णन आलेलं आहे. बघा, वेळ जर भेटला कधी तर नक्की वाचा, कारण ही काळाची गरज झालेली. ते जर वाचलं नाही ना, इतके हाल होतात, इतके हाल होतात. गरुड पुराण तर सगळ्यांनी ऐकलंच असेल, गरुड पुराणात सुद्धा याचं वर्णन आलेलं आहे. कारण भगवंताच्या भजनाला इतकं महत्व दिलेलं आहे. तुकाराम महाराजांनी स्वतःचा प्रपंचाची रापरांगोळी केली, व्यापाराचे दिवाळे काढले. तुकाराम महाराजांना छत्रपती शिवाजी महाराजांनी नजराणा पाठवला, भेट पाठवली, सोन्याचं भरलेली ताट पाठवलं. तुकाराम महाराज म्हणे मी नाही घेणार म्हणे. विचार करा, छत्रपती सारख्या राजांचं तुकाराम महाराजांनी सोनं घेण्यास नकार दिला, कारण माझं होतं तेच वाटून दिलंय म्हणे मी, माझी जमीन, माझं घर, माझ्या जे काय होतं ते सर्व वाटून दिलंय म्हणे मी, मी हे का घेऊ? आणि साधा एक आपण आमदारासंग फोटो काढायचा, त्याच्यात पायात पाय गुतो, त्याच्या पायात पाय गुतो आणि फोटो काढतो. फोटो काढला तो 6 महिने डीपीला राहतो मोबाईलच्या. तुकाराम महाराजांना छत्रपती सारख्या माणसाने, छत्रपती शिवाजी महाराजांनी 2-2 तास कीर्तनात बसायचे ते. त्यामुळे भगवंताचं भजन हे करणं अत्यंत गरजेचं आहे. नित्य म्हणा मी ते प्राणी दुर्लक्षित नारायण हरी नारायण हरी भक्ती मुक्तीच्या घरी त्यांच्या जन्म तो नरकाची पैजाना यमाचा पाहुणा प्राणी होय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. माऊली महावैष्णव ज्ञानोबरायांचा थोडा आता आपण विषय घेतला पाहिजे. माऊलींची आज एकादशी, कार्तिकी वद्य एकादशी, बरोबर आहे ना? 750 वर्ष माऊलीला 17 तारखेला म्हणजे त्रयोदशीला होत आहे. 750 वर्ष समाधी घेऊन. आज एकादश, उद्या द्वादश आणि परवा त्रयोदशी. त्या दिवशी माऊलींना 750 वर्ष घेत आहे. आज आळंदीत इतका मोठा उत्सव आहे एकादशी निमित्त, या कार्तिकी वद्य एकादशी निमित्त. कारण माऊलींनी जे काय केलं ते स्वतःसाठी काहीच नाही केलं, सर्व समाजासाठी केलं. आणि संत होणं सोपं नाही महाराज. कारण चांगला जर आपण अनुभव घेतला तर माऊलींचं जर व्यवस्थित जीवनचरित्र, तुकोबारायांचं जीवनचरित्र वाचलं, अभ्यासलं, त्याच्यात आपल्याला लक्षात येईल संतांना त्रास झालाच झाला, पण त्यांच्या जे कुटुंबात होते लोक, जी माणसं होते त्यांनाही खूप त्रास झाला. माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांच्या वडिलांना विठ्ठल पंतांना, रुक्मिणी आई साहेबांना किती त्रास झाला.
देहांत प्रायचित्त घ्यावं लागलं त्यांना. देहांत प्रायचित्त घेणं सोपं नाही. आपल्याला एक उलसा चुलीपाशी बसेल जर असलो तर एक चटका जरी बसला तर किती त्रास होतो आपल्या जीवाला. ते जिवंतपणे त्यांनी देहांत प्रायचित्त पाण्यात जाऊन घेतलं. सोपं आहे का नाही? आपल्या मुलांच्या हितासाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी. का तर म्हणे या समाजाने त्यांना स्वीकारावं, तरी स्वीकारलं का नाही? त्यांना पैठणला पाठवलं. पैठणला जा म्हणे. पैठणला गेल्याच्या नंतर तिथं त्यांची जे काही धर्मपंडित होते त्यांच्यासोबत त्यांचा शास्त्रार्थ झाला. माझ्या वाचनात आलंय ते. शास्त्रार्थ झाल्याच्या नंतर निवृत्तीनाथ आणि माऊली ज्ञानोबरायांनी इतके छान प्रकारे शास्त्रार्थ केला त्यांनी की जे पंडित जे होते त्यांच्यासमोर ते एकदम शांत बसले. म्हणे इतके छोटे मुलं आहे, इतके बाल्यावस्थेतले मुलं आहे, हे जर इतके चांगल्या प्रकारे शास्त्रार्थ करू शकतात तर आम्ही यांना जो काय निर्णय देणार आहे धर्मसभेचा, आमची पात्रता नाही म्हणे यांना देण्यासाठी. तेवढ्यात काय झालं, एका ब्राह्मणाचं लक्ष तिथून एक रेडा चालला होता पखाली घेऊन. ते रेड्याकडे गेलं आणि त्याचं नाव बी ज्ञाना होतं त्या रेड्याचं. आणि माऊली त्यावेळेस तिथं विषय चालू होता की आपला आत्मा आणि प्राण्यांचा आत्मा एकच आहे. त्यावेळेस तो ब्राह्मण म्हणे, ह्यो रेडा चाललेला आहे म्हणे, या रेड्यात आणि आपल्यात एकच आत्मा आहे ना? म्हणे हो, याचं नाव ज्ञान आहे, माझं नाव ज्ञान आहे. मग एक काम करा म्हणे, या रेड्याला वेद बोलवायला लावा म्हणे. माऊलींनी रेड्यापाशी गेले, रेड्याच्या मस्तकावर उजवा हात ठेवला आणि ऋग्वेदामधले वेद बोलला रेडा. त्यावेळेस सर्वांना आश्चर्य वाटलं. आश्चर्य वाटल्याच्या नंतर सर्वांना त्यांची सिद्धी प्राप्ती कळाली.
प्रत्यक्ष पैठणी भटा दाविले प्रचिती. प्रत्यक्ष पैठणी भटा दाविले प्रचिती.
प्रत्यक्ष
रेडियाच्या मुखे, रेडियाच्या मुखे वदाविले वेद श्रुती.
वेद
वदाविले वेद श्रुती.
वेद
धन्य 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 निवृत्ती राया. धन्य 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 निवृत्ती राया.